Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्याचा खून प्रकरणी आज मंगळवारी पुन्हा सुनावणी झाली. प्लास्टिकच्या पिशव्या डोक्यात घालून निर्घृणपणे खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी दोघांचे मृतदेह साडीत गुंडाळून विहिरीत फेकल्याची कबुली माफीच्या साक्षीदार हर्षल ढोकणे याने जिल्हा न्यायाधीश अंजू शेंडे यांच्यासमोर दिली. उद्या बुधवारी पुन्हा सुनावणी होणार आहे. राहुरी तालुक्यातील मानूर येथील वकील राजाराम आढाव व त्यांची पत्नी वकील मनीषा आढाव खून खटल्याची दोन दिवसांपासून अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयात सुनावणी सुरू आहे. या प्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आली. माफीचा साक्षीदार बनलेल्या हर्षल ढोकणे यांनी मंगळवारी घटनाक्रम कथन केला. याचवेळी त्याला भोवळ आल्यानंतर सुनावणी आज ठेवण्यात आली होती. आजच्या सुनावणीत माफीचा साक्षीदार हर्षल ढोकणे यांनी सांगितलं की राहुरी येथील न्यायालयातून अपहरण करून वकील दाम्पत्याला पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांच्याच मानूर येथील घरी बंगल्यावर नेण्यात आलं. या दुहेरी खुनातील मुख्य आरोपी किरण दुशिंग याने तेथे गेल्यावर वकील राजाराम आढाव यांच्याकडे पैशांची मागणी केली. त्यावर माझ्याकडे पैसे नाहीत, मी कर्जबाजारी आहे, पत्नी मनीषा हिच्या खात्यावर साठ ते पासष्ट हजार रुपये आहेत, ते देऊ शकतो असं सांगितलं. त्यावेळी दुपारचे तीन वाजलेले होते. किरणने तुमच्या मुलाचे कॉलेजमधले मॅटर मिटवण्यासाठी पैसे द्यावे लागतील अशी मागणी वकिलांकडे केली. मात्र वकिलांनी त्यांना पैसे दिले नाहीत. वकील दाम्पत्य पैसे देत नसल्यानं आरोपींनी त्यांच्याकडे चारचाकी वाहनाची चावी मागितली. मॅडमनी कारची चावी दिली. एकाने कार बंगल बंगल्याच्या पाठीमागील दरवाजासमोर आणून उभी केली. त्यात वकील दाम्पत्याला बसवलं. कार ब्राह्मणी येथे वनक्षेत्र हद्दीतील चारीच्या रस्त्याने निघाली. किरण दुशिंग हा कार चालवत होता. त्याने कार ब्राह्मणी येथील एका शाळेच्या मोकळ्या जागेत उभी केली. तिथे वकील दाम्पत्याच्या तोंडावरची पट्टी किरणने काढली व तुमच्या मुलाचं काहीच प्रकरण नाही, तुम्ही आम्हाला किती पैसे देणार ते सांगा अशी विचारणा केली. त्यावर वकील राजाराम आढाव पैसे नसल्याचं सांगितलं. मनीषा आढाव यांच्या बँक खात्यातील काही पैसे आरोपी किरण दुशिंग याने दुसऱ्या खात्यावर वर्ग केले. त्यानंतर कार ब्राह्मणी येथील वन विभागाच्या मोकळ्या जागेत निर्जन स्थळी नेली. तिथं किरण दुशिंग याने पुन्हा पैशांची मागणी आता वकील आढाव यांनी पैसे नसल्याचं सांगितलं. वकील राजाराम आढाव व मनीषा आढाव हे यावेळी किरण दुशिंगला सोडून देण्याची विनवणी करत होते. किरण मात्र पैसे द्या मग सोडतो असं त्यांना म्हणत होता. रात्रीची वेळ झाली होती. किरण दुशिंगने वकील दाम्पत्याच्या डोक्यात प्लास्टिक पिशवी घालण्यास सांगून वरून चिकट टेप लावण्यात आला. पुढे गेल्या एकाच्या घरून साड्या घेतल्या. आणखी पुढे गेल्यानंतर एका हॉटेलमधून गोण्या घेऊन त्यात दगड भरले. सदर कार उमरे गावातील स्मशानभूमीच्या विहिरीजवळ घेऊन वकील आढाव मृतदेह साडीत गुंडाळला. नंतर मनीषा आढाव यांचा मृतदेह साडीत गुंडाळून गोणीत घालून दगडासह विहिरीत फेकल्याची कबुली माफीचा साक्षीदार हर्षल ढोकणे यांनी दिली. सरकारी पक्षाच्या वतीनं विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी तर आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट सतीश वाणी यांनी काम पाहिलं. दरम्यान उद्या बुधवारी सुनावणी होणार असून आणखी काय उजेडात येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.